नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आता सकाळचे साडेसहा वाजलेत. मी आता चालायला आले. तर काल पाऊस पडला आणि आता हे वातावरण हे असं आहे. हे बघा, इकडे सगळीकडे धुकं पसरलं आहे. आणि हा कुत्रा आहे ना, रोज मी चालायला येते तर मला बघायचा, तर बघता बघता तो आता माझ्यासोबत रोज यायला लागला आहे चालत. म्हणजे बघा, कुत्रे प्राणी कसे इमानदार असतात. फक्त ओळख झाली की मग ते आपल्या आपल्याला लळा लावतात. हा बघा, तर मला सोडायला येतो. मधीच कुत्रे दुसरे त्याला त्रास पण देतात, ओरडतात, मारायला येतात, तरी पण तो <laughs> माझ्यासोबत येतो. दिवाळी आली तरी पाऊस काय जायचं नाव घेत नाही. दसरा पण गेला, दिवाळी येता आली तरी काय पाऊस जात नाही. काल हा भरपूर पाऊस पडला संध्याकाळी. चल बाय. हा बघ, आता माझ्या पाटणा धावत आलाय, पळतोय नुसता. हा दस्तुरीपर्यंत येतो बघा धावत. माझ्या ओळखीचा नाही आहे, अशीच मी ओळख झाली, रोज फिरायला जाते तर. आता पहाटेचं वातावरण बघा कसं किती छान आहे ना. काल पाऊस पडला आणि आता सकाळचं हे वातावरण मस्त. आता सकाळची पावणे सात वाजले. सूर्य उगवला. हे बघा, पहाटेचे सूर्याची किरणं आपण घ्यायची असतात, जे आपल्या हाडांसाठी मजबूत असतं. म्हणजे सूर्याच्या कोवळ्या किरणांपासून व्हिटॅमिन डी मिळतं, तर ते लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसांना चांगलं असतं. मग ह्या कोवळ्या उन्हा ऊन लहान मुलांना आणि द्यायचं असतं, आणि म्हातारी माणसं पण शक्यतो घेतात. त्यांनी आपली हड्डी मजबूत राहते, व्हिटॅमिन डी मिळतं. हे बघितलं पहाटेचं वातावरण. जरा तर मग बाय. मी आता चालायला गेली होती, घरी निघाले. Bye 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 bye.